नमस्कार. आज इथं मी तुम्हा सर्वांना एका 3 दिवसांच्या बाळामध्ये झालेल्या एका जटिल शस्त्रक्रियेबद्दलची माहिती देणार आहे. ह्या बाळामध्ये आतडं स्वतःभोवती ट्विस्ट होऊन, ज्याला आम्ही medically intestinal malrotation and volvulus, midgut volvulus असं म्हणतो, ही परिस्थिती निर्माण झालेली होती, ज्याच्यामुळे दुसऱ्या दिवसा 2 दिवसांच्या बाळामध्ये अचानक उलट्या सुरू झाल्या होत्या. ह्याचं इव्हॅल्युएशन केल्यावरती, सोनोग्राफी आणि एक्सरेनी तपासल्यावरती त्याच्यात हे आतडं ट्विस्ट झालेलं लक्षात येताच आम्ही तातडीची शस्त्रक्रिया केली आणि अर्जंट ह्या प्रकारासाठी सर्जिकली त्याला करेक्शन करून त्याच्यातला पीळ सोडवला आणि आतड्याची रचना परत अशी केली जेणेकरून असा पीळ परत बसू नये. ह्या शस्त्रक्रियेत सर्व पूर्ण आतड्याचा भाग आम्हाला वाचवता आला, रक्तप्रवाह सुरळीत करता आला. त्यानंतर ह्या बाळाला NICUमधली केअर लागली आणि ह्या बाळांमध्ये जनरली नेक्रोटायझिंग एन्ट्रोकोलायटिसचं बराच म्हणजे इन्सिडन्स असू शकतो, ते ससेप्टेबल असतात. अनफॉर्च्युनेटली ह्या बाळामध्ये तसं त्याची नेक्रोटायझिंग एन्ट्रोकोलायटिसची पण अवस्था निर्माण झाली आणि त्या त्या परिस्थितीत त्याला छोट्या आतड्यात एक छोटं परफोरेशन म्हणतो, आतड्यात भोक पडलं आणि त्याच्यासाठी त्याला दुसरी शस्त्रक्रिया लागली, ज्याचा थोडासा भाग जो परफोरेशनचा होता तो काढून आतड्याला नवीन जोड देण्यात आला. या सगळ्या शस्त्रक्रियेनंतर बाळाला क्रिटिकल केअर, निओनेटल केअर आणि सगळा मेडिकल सपोर्ट हा सर्व देण्यात आला. 3 आठवड्यांच्या ह्या सगळ्या शस्त्रक्रिया आणि मेडिकल मॅनेजमेंटनंतर बाळ आता व्यवस्थित आम्ही डिस्चार्ज करून घरी आहे. बाळाची वाढ झालेली आहे, बाळ मोठं झालेलं आहे, वजन वाढतंय आणि हेल अँड हार्टी आहे. ह्या सगळ्या प्रकारातले मेन चॅलेंजेस हे होते की वेळीच आतड्यांचा रक्तप्रवाह सुरळीत करणे आणि त्याच्यानंतर सेकंड चॅलेंज की नेक्रोटायझिंग एन्ट्रोकोलायटिस सारख्या जटिल आजारातनं ह्या बाळाला बाहेर काढणं. सो 15 दिवसांच्या बाळा, म्हणजे 15 दिवसांच्या आत दोन मेजर ऑपरेशन्स या परिस्थितीतनं बाळाला आम्ही सक्सेसफुली बाहेर काढू शकलेलो आहोत. त्याबद्दल म्हणजे माझ्या सर्व टीमचे माझे आभार आहेत. आनंद मोटे सरांचे आभार, कारण की ही सगळी फॅसिलिटी, इन्फ्रास्ट्रक्चर दिलेलं आहे आणि पूर्ण मणिपाल हॉस्पिटल बाणेरमध्ये आमच्याकडे ह्या सर्व प्रकारच्या परिस्थिती हँडल करण्यासाठी pediatrician, neonatologist, radiology, anaesthesia team, OT टीमचा अत्यंत मोलाचा सहभाग आणि सपोर्ट राहिल्यामुळे आम्हाला हे यशस्वीपणे सर्व पार पाडता आलेलं आहे.